तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण बघणार आहोत KTMने नवीनच लॉन्च केलेली 160 ड्यूकचा फुल रिव्ह्यू. तर या गाडीमध्ये तुम्हाला पाठीमागे 140/60 R17चा टायर प्रोफाईल भेटून जाईल आणि त्यानंतर तुम्हाला इथे 160 164 ccचा लिक्विड कूल इंजिन भेटून जाईल आणि यामध्ये तुम्हाला 19 हॉर्स पॉवरची पॉवर भेटून जाईल आणि 15.5 न्यूटन मीटरचा टॉर्क देखील भेटून जाईल. आणि आणखीन जर सांगायचं झालंच तर या गाडीबद्दल तुम्हाला समोरची प्रोफाईल 110/70 R17ची समोरची प्रोफाईल तुम्हाला भेटून जाईल आणि अप साईड डाऊन तुम्हाला समोरचे शॉकअप देखील भेटून जातील. आणि तुम्हाला ह्या साईडच्या प्रोफाईलचं जर सांगायचं झालं तर तुम्ही ज्या जुन्या 390 ड्यूकला जो हेडलाईट येत होता आणि LED indicator येत होते, तसे तुम्हाला या 160 ड्यूकमध्ये देखील भेटून जातील. आणि या गाडीमध्ये तुम्हाला स्लीपर अँड असिस्ट क्लच देखील भेटून जाईल. यामुळे तुम्हाला गिअर शिफ्ट करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि रिअर प्रोफाईल जर या गाडीची जर सांगायची जर झाली तर रिअर प्रोफाईल देखील कंपनीने डिझाईन थोडीशी चेंज केलेली आहे आणि पाठीमागे देखील तुम्हाला LED indicators भेटून जातील आणि इकडे तुम्हाला नेकेड चेन भेटून जाईल. आणि या गाडीच्या TFT डिस्प्लेबद्दल जर सांगायचं जर झालंच, या TFT डिस्प्लेमध्ये तुम्हाला बरेचसे फंक्शन भेटून जातील. जर पहिलं फंक्शन जर सांगायचं जर झालंच तर या गाडीमध्ये तुम्हाला ABS, तुम्ही मागचे ABS ऑफसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला बाईक इन्फोमध्ये इंजिन टेम्परेचर, गाडी किती तुमची रेंज देऊ शकते ते आणि बॅटरी व्होल्टेज, ओडोमीटर किती झाले आणि सर्व्हिसबद्दल सर्व इन्फॉर्मेशन भेटून जाईल. त्यानंतर ट्रिप इन्फोमध्ये तुम्हाला ट्रिप 1, ट्रिप 2ची पूर्ण इन्फॉर्मेशन भेटून जाईल. आणि सेटिंगमध्ये तुम्हाला फेवरेट, क्विक सिलेक्टरचा तुम्ही अप डाऊनला कसं सिलेक्ट करायचं आहे ते पण तुम्हाला इथे भेटून जाईल. त्यानंतर शिफ्ट लाईट तुम्हाला ऑन ठेवायचं आहे का बंद ठेवायचं आहे ते तुम्हाला इथे भेटून जाईल. आणि युनिट तुम्हाला कोणते ठेवायचे आहे ते पण तुम्हाला इथे भेटून जाईल. आणि एक्स्ट्रा फंक्शनमध्ये तुम्हाला ABS मोड, तुम्हाला ABS of ठेवायचे आहे का ऑन ठेवायचे आहे ते पण भेटून जाईल, मागचे ABS. आणि त्यानंतर तुम्हाला या गाडी E20 compliant देखील भेटून जाईल. आणि या गाडीबद्दल आणखीन जर सांगायचं झालं तर या गाडीमध्ये ड्युअल चॅनल ABS देखील तुम्हाला भेटून जाईल. आणि ही गाडी लिक्विड कूल्ड असल्यामुळे तुम्हाला या गाडीमध्ये सध्या हिटिंग इश्यू देखील भेटणार नाही. या गाडीमध्ये तुम्हाला 10.10 लिटरची फ्युल टँक कॅपॅसिटी देखील भेटून जाईल. आणि या गाडीच्या ग्राउंड क्लिअरन्सबद्दल जर सांगायचं जर झालं 174 मिलीमीटर एवढा आहे आणि भरपूर तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स भेटून जाईल. हे कॅटॅलिटिक कन्व्हर्टरमुळे तुम्हाला कोणताही ग्राउंड क्लिअरन्ससाठी प्रॉब्लेम येणार नाही.
आणि आणखीन काही या गाडीबद्दल कलर जर तुम्हाला दाखवायचे झाले तर या गाडीमध्ये हा ब्लॅक आणि ग्रे कलरसुद्धा येणार आहे. त्याच्यानंतर हा व्हाईट आणि ऑरेंज कलर येणार आहे. याच्यात थोडेसे ब्ल्यू ॲक्सेंट देखील आहेत. आणि आणखीन एक कलर जर सांगायचा जर झालाच तर यामध्ये तुम्हाला सर्व ऑरेंज कलरच भेटणार आहे आणि चेसी तुम्हाला ब्लॅक भेटणार आहे आणि अर्धी ब्लॅक आणि बाकीची राहिलेली तुम्हाला ऑरेंज भेटणार आहे. आणि अलॉय व्हीलचा कलर ब्लॅक आहे, यांच्यामध्ये पण ब्लॅकच आहे अलॉय व्हीलचा कलर. फक्त जो हा निळ्या कलरचा थोडा व्हेरियंट आहे याच्यामध्ये तुम्हाला ऑरेंज कलरचे अलॉय व्हील भेटून जातील.